वारीला निघाले.
फोटो काढणार
तुकोबाराय कुठे आहे? अहो म्हटले ते तर काल पंढरपूरच्या वारीला गेले.
कीर्तन चालू आहे.
म्हटलं मग तुम्ही काय गेला नाही? अहो म्हटलं आम्हाला यायचं होतं ना. म्हटलं त्यांना तुमचं पत्र, त्यांनी तुमचं पत्र पाहिलं आणि एकटेच निघून गेले. म्हटलं त्याचं काय, थोडं आजारी होतो पण आता बरं वाटतंय. पाटील आणि पाटलीन पंढरपूरच्या वारीला निघाले. म्हटलं चला तुम्ही आमच्या बरोबर चला. आमच्या जगद्गुरु तुकोबारायांच्या मातोश्री आमच्या कनकाईला बरोबर घेतलं. अरे चालत असताना दिवसभर बरोबर चालायचे. रात्री महाराज आमची कनकाई ज्या त्या चाकणच्या पाटलाची पत्नी काय करायची, रोज आता चालून चालून थकल्यामुळे आमच्या कनकाईचे पाय दाबायचे. स्वच्छ दररोज सकाळी उठले की त्यांना स्नान घालावं आपल्या हाताने, त्यांना स्नान घालावं, त्यांचं अंग चोळावं, त्यांचे कपडे धुवावे, वाळू घालावे, पुन्हा घडी घालून गाठोड्यात बांधून आपण स्वतः जगवायचं गाठोडं आपण स्वतःच बरोबर घेऊन चालावं. ती मात्र काम कनकाईला करू दिलं नाही. करत करत पंढरपूरला आले. आमच्या कनकाईने बोलो चाकणच्या पाटलाने आणि पाटलीने महाराज गंगेत चंद्रभागेमध्ये स्नान केलं. स्नान केल्यानंतर महाद्वारासमोर आले, पांडुरंगाला नमस्कार केला आणि महाद्वाराच्या समोर महाराज प्रदक्षिणा घालत असताना, पांडुरंगाच्या मंदिराला प्रदक्षिणा घालत असताना एवढ्या चाकणच्या आपल्या जगत पत्नीला पाहिलं. पत्नीला पाहिलं, पत्नी म्हणजे आमच्या बोलोबांच्या पत्नीने कनकाईनेही बोलोबांना पाहिलं. मात्र पूर्वीच्या काळी एवढे निर्लज्ज लोक नव्हते. प्रदक्षिणा घालत असताना बोलोबांनी आपल्या पत्नीला पाहिलं, पण अख्खा दिवसभर ती बोलली नाही, विचारलं नाही तू केव्हा आली. आपल्या तर म्हणलं असतं प्रदक्षिणा राहू द्या, अगोदर तिच्या जवळ आला असता म्हणलं तू कसं काय आली.
आत्ता पाहुणे डायरेक्ट फोन लावतो.
दिवसभर बोलले नाही.
आत्ता बंद होतो.
संध्याकाळ आमच्या महाराज चाकणच्या पाटलाने आमच्या कनकाईला सांगितलं, म्हटले बघा ते बघा, म्हटले तुमचे मालक तिकडे प्रदक्षिणा करू लागले, तुम्ही त्यांच्या बरोबर जा, तोपर्यंत आम्ही प्रदक्षिणा घालून येतो. कनकाई आपल्या बोलोबांच्या बरोबर महाराज वाळवंटामध्ये आल्या. रात्रभर भजन केलं, कीर्तन केलं, रात्रभर भजन कीर्तन श्रवण केलं. आणि मग दुसऱ्या दिवशी आमच्या बोलोबांनी कनकाईला विचारलं, म्हणून कनकाई अगं तू कुणाबरोबर आलीस? म्हटलं होतं वारीला येऊ नको. जगद्गुरु तू आमच्या बोलोबाची पत्नी कनकाई म्हटली, अहो तुम्ही म्हटले होते चाकणचे पाटील आणि पाटील येणार नाही, मात्र म्हटले तुम्ही आदल्या दिवशी समोर निघून आले आणि तुमच्या पाठीमागच आमचे चाकणचे पाटील आणि पाटील आली, मी त्यांच्या बरोबर पंढरपूरला आलो. आमच्या बोलोबानी आमच्या कनकाईने सांगितलं, म्हटले हे बघा अहो चाकणचे पाटील आणि पाटीलांचा किती स्वभाव चांगला आहे. म्हटले एक महिना मी पायी चालत आलो, मात्र एकही दिवस मला माझे कपडे धुवू दिले नाही, एकही दिवस मला माझे केस विंचरू दिले नाही. रोज आम्ही झोपल्यानंतर रोज माझ्या पायाला तेल लावून पाय चोळायचे, मी झोपल्याशिवाय ते कधी झोपले नाही. अहो म्हणले माझ्या कपड्याचं जे वजन आहे ना, संपूर्ण गाठोडं आपल्या पाठीवर घेऊन पंढरपूरपर्यंत आले, ते मात्र मला काम करू दिलं नाही. आमच्या बोलोबांच्या डोळ्यात अश्रू आले. बोलोबा म्हटलं कनकाई आता तू किती भाग्यवान आहे. कारण काही चाकणच्या पाटलाला जाऊन आज तेरा दिवस झाले, आज त्यांचं तेरावं आहे आणि तू म्हणते चाकणचे पाटील आणि पाटील माझ्या बरोबर होते. पाटलाला जाऊन आज तेरा दिवस झाले. आमच्या बोलोबाने जगत आमच्या पांडुरंगाच्या मंदिराकडे आणि सांगितलं, ये देवा, तू भक्ताचं मनोरथ पूर्ण करण्याकरता किती खालच्या प्रकारचं काम करशील. बोलोबा म्हटले, कनकाई, तुझ्या बरोबर जे तुझे कपडे धुतले, तुला स्नान घातलं, तुझे केस विंचरले, तुझे पाय दाबले ना रात्र रात्रभरती, चाकणचे पाटील नाही, पाटील नाही, तो माझ्या विटेवरचा पाटील आहे. महाराज म्हटले राहत अरे म्हणून नाथ बाबा म्हटले, देवाशी आवडे भक्त समागम त्याचे सर्व काम करे अंगी. विठाला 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 विठाला. ही अवस्था आहे महाराज, पण त्या अंतःकरणामध्ये भाव शुद्ध असावा, नाहीतर आपलं काय महाराज, आपल्या ध्येयापर्यंत जर आपल्याला जायचं असेल तर हे कलियुग आहे. आणि कलियुगामध्ये आपण जर सतयुगाचं आचरण करायला जाल तर त्रास होणारे निश्चित आहे. कलियुग हे काय आहे? कलियुग आहे. आणि कलियुगामध्ये जर आपण सतयुगाचं आचरण करायला जाल, जीवनामध्ये त्रास निश्चित होईल. तुम्ही जर भक्ती करायला जाल ना महाराज, हजार लोक तुम्हाला त्रास देण्याकरता तयारच आहेत, कारण ते स्वतः त्रास देत नाही, त्यात त्यांचा दोष नाही, तो कलियुग आहे. हा कली त्यांच्या शरीरामध्ये संचारलेला असतो. सप्ताची बैठक बसली, मागच्या हिशोबाचं काय आहे? अवस्था आहे महाराज. धर्मकार्य करत असताना जीवनामध्ये त्रास होईल, परंतु जर आपल्या ध्येयापर्यंत आपल्याला जायचं असेल, महाराज म्हटले अनेकाचे कानी गुणदोष मननानी तुझं व्हावा हे देव तरी हा. सुलभ साधा सरळ सोपा उपाय सांगितला. म्हटलं कोणाचे गुणदोष पाहत बसू नको. लोकांचं काय झालं म्हटले, स्वतःचाही स्वार्थ कळत नाही आणि दुसऱ्याचाही परार्थ कळत नाही. ज्यांना प्रपंचही कळाला नाही आणि ज्यांना परमार्थही कळाला नाही. म्हटले महाराज रात्रंदिवस हाडाची काळं केली, रक्ताचं पाणी केलं, ज्याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करून महाराज धन कमवलं, त्यानंच हाताखालून काढलं. काय उपयोग? आपली अवस्था कशी आहे? गावाच्या बाजूला एकाच्या मसाला सुटल्या, गावाच्या बाजूला एकाच्या मसाला सुटल्या आणि ते मसाला सुटत असते, गेली जाते. ते गावात फिरायचे, कडक उन्हाळ्याचे दिवस होते, एका मसाल्याला तहान लागली, त्या मसाल्याने एका म्हातारीच्या रानात तोंड घातलं, पोटभर पाणी.